एखाद्या नगरपालिकेची निवडणूक आणि तिची चर्चा थेट राज्याच्या राजकारणात, असं कसं होऊ शकतं? तर हे घडतंय नंदुरबारमध्ये. इथे गोष्ट फक्त नगरसेवक निवडण्याची नाहीये, नाही नाही, इथे तर राजकीय प्रतिष्ठा, घराण्यांचा वारसा आणि चक्क दोन मित्रपक्षांमधलं वर्चस्व पणाला लागलंय. चला तर मग या हाय व्होल्टेज लढाईत नेमकं काय घडतंय ते जरा जवळून पाहूया. 41 जागा, एक शहर आणि एक राजकीय रणभूमी. पण थांबा, ही गोष्ट फक्त आकड्यांची नाहीये, मुळीच नाही. ह्या प्रत्येक जागेमागे ना एक वेगळीच कहाणी आहे, एक वेगळं समीकरण आहे आणि याचमुळे नंदुरबार शहर आज एक राजकीय रणभूमी बनलंय. आता प्रश्न साहजिकच पडतो की एका साध्या स्थानिक निवडणुकीला इतकं महत्त्व का बरं मिळतंय? म्हणजे एका छोट्या शहरातली लढत अख्ख्या राज्याचं लक्ष वेधून घेतीये असं का? तर याचं उत्तर आहे ना, ते इथल्या राजकारणातच दडलंय. चला तर मग पाहूया की नंदुरबारच्या या 2025च्या पालिका निवडणुकीचं मैदान नक्की कसं तापलंय. आता बघा, रिंगणात उमेदवार तर अनेक पक्षांचे आहेत, म्हणजे काँग्रेस आहे, MIM आहे, काही अपक्षसुद्धा आहेत. पण खरी लढत, खरी उत्सुकता आणि खरा ड्रामा जो आहे ना, तो फक्त दोन पक्षांमध्ये आहे, शिंदेसेना आणि भाजप. गंमत बघा, राज्यात जे मित्रपक्ष म्हणून एकत्र सत्तेत आहेत, तेच इथे एकमेकांचे सगळ्यात मोठे कट्टर प्रतिस्पर्धी बनले आहेत.
आणि यामुळेच ही निवडणूक आता एक सरळसोट दोन पक्षांमधला सामना बनलीय.
आणि गंमत काय आहे माहितीये? सुरुवातीला चित्र असं अजिबात नव्हतं. म्हणजे सगळ्यांना वाटत होतं की ही निवडणूक अगदीच शांतपणे पार पडेल. अरे, बऱ्याच जागा तर बिनविरोध होतील अशी चर्चा होती. पण मग शेवटच्या क्षणी असं काहीतरी घडलं
की सगळी समीकरणच उलटीपालटी झाली. अर्ज भरण्याच्या शेवटच्या काही तासांमध्ये सूत्र अशी काही फिरली की एका शांत वाटणाऱ्या निवडणुकीचं रूपांतर थेट राजकीय युद्धात झालं. झालं असं की दोन्ही मित्रपक्षांनी एकमेकांविरुद्ध उमेदवार उभे केले आणि बस, इथूनच या निवडणुकीत खरी रंगत आली. आता या पूर्ण लढाईत काही जागा अशा आहेत ना, जिथे खरा थरार आहे, जिथे खरी लढत आहे आणि याच आहेत नंदुरबारच्या 6 हॉट सीट्स. अच्छा, हॉट सीट म्हणजे नेमकं काय? तर बघा, ही फक्त एक निवडणूक लढवायची जागा नसते. हे एक असं युद्धक्षेत्र असतं जिथे पक्षापेक्षा उमेदवार जास्त मोठा असतो, जिथे निकाल काहीही लागू शकतो आणि जिथे विजय म्हणजे फक्त नगरसेवकपद मिळवणं नाही, तर ती एक प्रतिष्ठेची लढाई असते. एकूण जागा 41, पण त्यातल्या फक्त या 6 जागा. पण याच 6 जागांवर संपूर्ण नंदुरबारचं आणि खरं सांगायचं तर राज्याचंही लक्ष लागलंय. का? कारण इथे फक्त पक्षांची लढाई नाहीये, तर मोठ्या मोठ्या राजकीय घराण्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे.
बरं, मग ह्या लढती इतक्या खास का आहेत? याचं कारण सोपं आहे. इथे राजकारण, कुटुंब आणि सत्ता या तिन्हींचं एक जबरदस्त मिश्रण बघायला मिळतंय. चला, काही प्रमुख लढतींवर नजर टाकूया. आता बघा, प्रभाग 16 ब. इथे शिंदेसेनेकडून आहेत प्रथमेश चौधरी, जे माजी आमदारांचे पुत्र आहेत. त्यांचं हे राजकीय पदार्पण आहे. आणि त्यांच्यासमोर कोण? तर भाजपचे अनुभवी नेते चारुदत्त कळवणकर. म्हणजे अनुभव विरुद्ध तारुण्य. मग आहे प्रभाग 10 अ. इथे तर जणू काही जुना हिशोब चुकता करण्याची वेळ आली आहे. दीपक दिघे आणि श्याम मराठे पुन्हा एकदा आमनेसामने आहेत. आणि प्रभाग 6 ब. इथे तर थेट राजकीय वारसाच पणाला लागलाय. आमदार चंद्रकांत रघुवंशींचे पुतणे यश रघुवंशी, त्यांच्या विरुद्ध आहेत भाजपचे शहराध्यक्ष नरेश कानकरिया. म्हणजे बघा, प्रत्येक लढत म्हणजे एक वेगळंच नाट्य आहे.
या सगळ्यावरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते. नंदुरबारमध्ये ना कधीकधी पक्षाच्या चिन्हापेक्षा उमेदवाराचं आडनाव जास्त महत्त्वाचं ठरतं. म्हणजे असं वाटतं की लढाई दोन पक्षांमध्ये कमी आणि दोन कुटुंबांमध्ये जास्त आहे.
अच्छा, मग या लढती जिंकण्यासाठी प्रचार कसा चाललाय? तर इथे मोठ्या जाहीर सभा नाहीत, मोठे नेते नाहीत. सगळा भर दिला जातोय तो कोपरा सभांवर. म्हणजे काय, तर गल्लीच्या नाक्यावर, छोट्या चौकात होणाऱ्या सभा. इथे उमेदवार थेट मतदारांशी बोलतो. भाषणबाजी कमी आणि संवाद जास्त, असं हे सूत्र आहे.
तर मग या कोपरा सभा, या कौटुंबिक लढती, या सगळ्याच्या पलीकडे खरं पणाला लागले तरी काय?
या हॉट सीट्सवरचा मतदार विचार काय करत असेल? मतं कोणाला द्यायचं? पक्षाच्या नावावर की उमेदवाराच्या कौटुंबिक वारसावर? जातीय समीकरण किती महत्वाची ठरणार की उमेदवाराची स्वतःची प्रतिमाच विजयाची किल्ली ठरेल? हेच ते निर्णायक घटक आहेत जे निकाल ठरवतील.
पण या सगळ्याच्या मुळाशी एकच गोष्ट आहे. ही निवडणूक म्हणजे जणू काही एकाच घरात राहणाऱ्या दोन भावांची अंगणातली लढाई आहे. राज्यात सत्तेत एकत्र असलेले शिंदेसेना आणि भाजप नंदुरबारमध्ये मात्र आपापलं स्थानिक वर्चस्व सिद्ध करण्यासाठी एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. हा एक प्रकारे सत्तेचा टेस्ट मॅच आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे नंदुरबारच्या मतदारांसमोरचा पेच खरंच मोठा आहे. पक्षाला महत्त्व द्यायचं की वर्षानुवर्षांच्या कौटुंबिक ओळखीला? खरं तर ही लढाई फक्त नंदुरबारपुरती मर्यादित नाहीये. ही महाराष्ट्राच्या राजकारणाचीच एक छोटीशी झलक दाखवते, जिथे निष्ठा, व्यक्तिमत्व आणि सत्ताकारण यांचे गुंतागुंतीचं जाळं विणलेलं आहे. आता या जाळ्यात मतदार कोणाला निवडतायत हे पाहणं खरंच महत्त्वाचं ठरणार आहे.
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला Subscribe करा.